नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात कोण आमदार होईल?
महेश शिंदे.
मतदारसंघात हुकुमशाही, दडपशाहीचं राजकारण केलं जाते अशी चर्चा आहे, त्याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
भरपूर दडपशाही आहे, त्यामुळे आता काय बोलू शकत नाही याच्यावरती. येणारा काय ठरवेल, शशिकांत शिंदे शंभर टक्के आमदार होतील.
त्याकडे आता सत्ता आहे, त्यामुळे ते काही करू शकतात. आपला डिस्कळ मगला प्रश्न.
काय काय नक्की डिस्काउंट?
मग तेच की मग त्यांना मारहाण केली, त्यांनी स्टोरी ठेवली. ती पोरग आपलं काय गोरगरीब होतं पोरग, स्टोरी ठेवली म्हणजे काय ठेवली,
काय नक्की पूर्ण माहिती सांगा ना मला, काय
का ठेवली म्हणजे काय, त्यांना शशिकांत शिंदे साहेबांची का ठेवली, त्यांना आवडतं होतं, प्रेम होतं, त्यांनी कामं केली असेल म्हणून त्यांची स्टोरी ठेवलेली होती.
कुणाची स्टोरी ठेवली होती? हा हा. मग काय घडलं नंतर स्टोरी ठेवली?
मग नंतर काय ठेवल्यानंतर मग ते काय पी एस आय कोणतर होते, त्यांचं आता नाव मला माहित नाही एवढं, पण त्यांनी केलं हे, पण हे योग्य नाही.
काय केलं?
तेच की त्याला मारहाण केली, हे केलं.
नमस्कार, मी राज देशमुख, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे S S M news channel मध्ये. कौल जनतेचा आढावा विधानसभेचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपण कायमच चर्चेत असणारा कोरेगाव मतदारसंघ या ठिकाणी आलो आहोत. कोरेगाव मतदारसंघातल्या महागाव या गावात आलो आहोत. या गावातील लोकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. त्यांना काय वाटतंय, मतदारसंघात कोण आमदार होणार, मतदारसंघाचा विकास झाला का? चला तर मग लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. नमस्कार, काय वाटतंय मतदारसंघात कोण आमदार होईल?
नमस्कार, बोला. महेश शिंदे.
काय अशी विकास कामं केली महेश शिंदे गेल्या पंचवार्षिक मध्ये, तुम्हाला वाटतंय महेश शिंदे आमदार होतील?
अहो, कॉन्क्रीट करून केलं सगळ्या मतदारसंघाचं अख्ख्याच, म्हणजे कोरेगाव तालुक्याचा असू द्या, सातारा तालुका असू द्या, खटाव तालुक्यातली गावं असू द्या, जी मतदारसंघात जी गावं आहेत का नाही सगळी, त्या सगळ्या गावात कॉन्क म्हणजे डांबर रस्ता.
कॉन्क्रिटीकरण म्हणजे?
पूर्वी काय असायचं माहिती आहे का? डांबर रस्ता असायचा, आता कॉन्क्रीट रस्ता.
हम्म.
आम्ही माणसं अशी आहे, आता आम्ही वीस वर्ष झालं मतदान करतो, वीस जास्त झाले असतील, पंचवीस, नव्याण्णव, दोन हजार, हो पंचवीस पंचवीस वर्ष झाले आम्ही मतदान करतोय. तर किती दोन इंचाचं डांबर पडायचं आणि पहिला पाऊस पडला की धुवून जायचं. आता पहिलं डांबार उकरून एक फूट खाली खांदून, दीड फूट खाली खांदून, दीड दीड फुटाचं असलं सिमेंट कॉन्क्रीटचं रस्ते झालेत गावागावात.
अजून काय विकास काम?
अजून पाण्याची विकास कामं झाली, पाणी पाईपलाईनची सगळी. रोजगाराच्या दृष्टीनं आता चालू आहे त्यांची कंपन्यांना नवीन नवीन.
लाडकी बहीण योजनेचा महेश शिंदेना काय प्रभाव पडेल असं महेश शिंदेच्या मतदारसंघात तुमच्या काय वाटतं?
हो, पडणार की शंभर टक्के दादा. अहो, ज्या रोजगारी महिला आहेत त्यांना दीडशे दोनशे रुपये वारी रानात जायला लागायचं दिवस दिवस, ते आहे तर दीड हजार खात्यावालं, मग तेवढा हातभार लागला ना संसाराला त्यांच्या.
राज्यात कुणाचं सरकार येईल काय वाटतंय?
महायुतीच येईल.
कशावरून वाटतंय तुम्हाला महायुती सरकार येईल? विचारतोय.
बघा ना, अटल सेतू बघा, आता मुंबईत दोन तासाचं अंतर वाचलंय कोस्टल रोडमुळे, त्या अटल सेतूमुळे.
हम्म. हम्म, हम्म.
महाराष्ट्रात सगळीकडं रस्त्याचे जाळं झालेलं आहे, उभारलं गेलंय, पाण्याचे प्रश्न मिटल्यात, महिलांना दीड हजार रुपये मिळतात, त्यामुळे महिलांना अगदी लय नाही झालं. आता मोठ्यांना काय आहे, एखाद्याला दारूची बाटली प्यायला बी दीड पूर्ण ती, तो काय बी बाता हाणल, पण इथं संसाराला जी उपयोगी वस्तू आहे त्या उपयोगी वस्तू दीड हजारात मिळतात ना बाईला. तिचा किराणा येतोय, त्याला पाणी पिशवी येते या. रोजंदारी करणाऱ्या महिलेला माहिती आहे त्या दीड हजाराची किंमत काय आहे. आयश करणाऱ्यांना काय माहिती आहे तेव्हा त्याची काय किंमत आहे ती.
आणि समृद्धी महामार्ग आहे. पाण्याचा प्रश्न सगळं सुटावलेत आमच्या इकडचं. दोन दोन टी एम सी लवादा मार्फत जी पाणी ज्यावेळी धरणं बांधली गेली त्यावेळी दोन टी एम सी पाणी आमच्या भाडळे खोऱ्याला, इकडं वॉटर स्टेशन पशी आरबवाडी, दुधनवाडी, बनवडी, खाली बिचुकलं, कोडवली सगळ्या गावांना जे मिळलं होतं ती मिळलं नव्हतं. आमच्या इथल्या देगाव एम I D सीला पाणी नाही, वर निगडी चा माळ वालांडलं, वरण्याचा माळ की आता तिकडे सगळीकडे पाणी जाणार, दोन टी एम सी हक्काचं पाणी जात होतं. जर सगळी धरणं आपल्या जिल्ह्यात असून जर आमच्याच तालुक्यातनी आणि जिल्ह्यातनी पाणी नाही तर उपयोग काय? पहिल्या सरकारनं सत्तर वर्षात केलं काय मग? धरणं बांधून कोणाला पाणी दिलं? पाणी पळावलं कुणी आमच्या जिल्ह्यातलं सगळं? मग सगळी धरणं आमच्या जिल्ह्यात, धोम आमच्या जिल्ह्यात, बलकवडी आमच्या जिल्ह्यात, कोयना आमच्या जिल्ह्यात, कनेर आमच्या जिल्ह्यात, सगळी धरणं आमच्याच जिल्ह्यात, आणि तरी आमचा भाग वंचित पाण्यापासून. मग पहिल्या राज्यकर्त्यांनी केलं काय?
तर या काकांचं असं म्हणणं आहे की महेश शिंदे यांच्या मार्फत गेल्या पंचवार्षिकमध्ये अनेक कामं झालेत, त्यामुळं पुन्हा एकदा या ठिकाणी महेश शिंदेच निवडून येतील व राज्यात देखील महायुतीच्या माध्यमातून अनेक योजना, अनेक विकास कामं महाराष्ट्रात झालेत, त्यामुळं पुन्हा महायुती राज्यात सत्तेत येईल असं या काकांचं म्हणणं आहे.
हा, नमस्कार.
काय वाटतंय मतदारसंघात कोण आमदार होईल?
ते सांगता येत नाही.
तुम्हाला काय वाटतंय कोण आमदार झालं पाहिजे?
आम्हाला वाटते शिवसेनेचे माणूस झाला पाहिजे.
नमस्कार, बोला.
काय वाटतंय मतदारसंघात कोण आमदार होईल कोरेगाव मतदारसंघात?
सध्या तरी माझ्या मते मला महेश शिंदेची शक्यता वाटते, म्हणजे अंदाज किंवा हे.
नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आपलं?
नीलकंठ राजाराम लोखंडे.
काय वाटतंय कोरेगाव मतदारसंघात कोण आमदार होईल?
कोरेगाव मतदारसंघात अ, शशिकांत शिंदे आमदार होतील.
का असं वाटतं तुम्हाला? काय अशी कामं केली शशिकांत शिंदेनी?
पहिल्यापासून अ, मंदिराची वगैरे गटर, रस्ते, अ, हा प्रत्येक गावातनी मंदिराची कामं केलेली आहेत.
मतदारसंघात दडपशाहीचं राजकारण चालू आहे अशी सगळीकडे चर्चा आहे, त्या संदर्भात काय सांगा?
दडपशाही आता काय जे काय आहे ते आहे, त्याला दडपशाही म्हणता येणार नाही. चाललंय ते चाललंय.
राज्यात कुणाचं सरकार येईल काय वाटतं?
महाविकास आघाडीचा.
नमस्कार.
काय भाजीला भाव आहे का?
आहे की.
कसा आहे दोडका?
दोडका वीसला पावशेर.
काय वाटतंय कोरेगाव मतदारसंघात कोण आमदार होईल?
शशिकांत शिंदे होतील आमदार.
का असं वाटतं तुम्हाला शशिकांत शिंदे आमदार होतील?
होतील, ते गरीब लोकांचे जाणतात ना, त्यामुळे.
लाडकी बहीण योजनेचा काय तुम्हाला फायदा होतोय का?
काय सगळं महाग झालंय.
दीड हजार रुपये घेताय ना पण तुम्ही, मिळते का तुम्हाला?
हो, मिळतात.
फायदा होतोय तुम्हाला का त्याचा फायदा?
सगळं महाग झालेलंच आहे, तेल बिल सगळं महाग झालेलं आहे.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
काय वाटतंय कोरेगाव मतदारसंघात कोण आमदार होईल?
काय तसं काय सांगता येत नाही.
तुम्हाला काय वाटतंय कोण आमदार झालं पाहिजे मतदारसंघात?
आमदार अं, शशिकांत शिंदे.
का असं वाटतंय शशिकांत शिंदे आमदार झाले पाहिजे? काय अशी कामं केली?
पहिल्यापासून कामं केलीत त्यांनी.
काय अशी कामं सांगू शकाल?
प्रत्येक गावात केलीत काम.
राज्यात कोणाचं सरकार येईल?
हा?
राज्यात कोणाचं सरकार येईल?
राज्यात सरकार अं, महाविकास आघाडीची.
मतदारसंघात अशी चर्चा आहे की दडपशाहीचं राजकारण मतदारसंघात हुकुमशाहीचं राजकारण चाललंय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, चाललंयच.
राज्यात कुणाचं सरकार येईल?
राज्यात तसं काय कोणाचं येणार नाही.
कुणाच येणार नाही?
कोणाचं येणार नाही म्हणजे कसं, तिन्ही बी सरकार एकत्र येते, त्यामुळे कोणाचे किती सीटा लागतील ते सांगता येणार नाही.
तर आपल्यासोबत काही भाजी व्यावसायिक आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय मतदारसंघात कोण आमदार होईल?
शशिकांत शिंदे.
का असं वाटतंय तुम्हाला शशिकांत शिंदे आमदार होतील?
त्यांनी कामं भरपूर केले मागच्या टर्म मध्ये.
काय अशी कामं केली सांगू शकाल चार पाच मेन कामं?
अहो, आमच्या गावात भरपूर कामं केली. समाज मंदिरचं केले, पाण्याचा फिल्टर पाच लाखाचा ब- मोठा बसवलेला आहे. आणखीन अं, कुंभार वस्तीत वर ग- देवळ बांधून दिलंय, रामूस वस्तीत देवळ बांधून दिलंय. भरपूर कामं केलेली आहेत.
परिवर्तन होईल असं तुम्हाला वाटतंय?
ब- वाटतंय ना, वाट होणारच.
मतदारसंघात दडपशाही, हुकुमशाहीचं राजकारण सुरू आहे अशी चर्चा आहे, त्याच्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
हाच तर सांग, चर्चेपेक्षा वस्तुस्थिती खरी आहे. आम्ही जवळनं बघितलंय दोघांनी आमदारासनी. मी मंगळापूरचा आहे.
राज्यात कुणाचं सरकार येईल काय वाटतंय?
राज्यात म- शरद पवारचं सरकार आहे.
शरद पवार. लाडकी बहीण योजनेचा काही फायदा होईल का महेश शिंदे नाही त्या मतदारसंघातल्या आमदार विद्यमान?
नाही होत. चुकी समज आहे लोकांची.
तर या भाजी व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की मतदारसंघात परिवर्तन होईल आणि शशिकांत शिंदे या ठिकाणी आमदार होतील. नमस्कार बाबा.
हो, नमस्कार.
काय वाटतंय मतदारसंघात कोण आमदार होईल?
मला तर वाटतं शशिकांत शिंदे साहेब आहे.
हा,
शशिकांत साहेब.
शशिकांत शिंदे आमदार होईल असं वाटतंय?
वाटतंय, पण आता काय प्रगती काय होईल ती सांगता येत नाही.
हा.
पण पैसे वाटायचे चालू झालेले आहेत.
कोण वाटतंय पैसे?
अहो, कोरेगावात वाटायला लागले ती.
कोण पण कोण वाटतंय?
वाटते कोणाचा मला कळालं, पण शशिकांत शिंदे एक नंबर आमदार आहे.
हा. शशिकांत शिंदे आमदार होतील?
होणार. होणार.
तुमचे डोळे का पाण्याने भरून आले?
त्यांनी आमचं काम लय भारी केलंय ऋषीभाईनं.
हा.
हुमगावचे शशिकांत शिंदे आहेत.
हा, हा.
त्यांचा वाडा आहे हुमगावला.
हा.
तर त्यावेळेला ऋषीभाई मुंबईला होते आणि शशिकांत शिंदेचा वाढदिवस होता. ती शाळा आहे का नाही हुमगावची, तिचा वाढदिवस होता. मी सेंटरिंग काम करत होतो. तर त्यावेळेला त्यांनी सहकार्य बी आम्हाला केलं आणि त्यांनी प्रगती बी केलेली आहे. आता काय होणार ती.
तुमचं एवढं भावनिक अटॅचमेंट त्यांच्या बरोबर झालं, तुमच्या डोळ्यात पाणी आलंय.
पाणी म्हणजे माझ्या दाजीला त्यांनी ज्या वेळेला ती अ, जलसंपदा मंत्री होती ना, त्यावेळेला माझ्या दाजीला गुटख्याची सवय होती, छातीमध्ये गाठ होती, तर तिने इथं आले होते. त्यावेळेला तिने चेक दिला होता. आम्ही सर्वांना मदत मागितली, कोणी दिली नाही, त्यांनी दिली आम्हाला मदत शशिकांत शिंदे साहेबांनी.
तर या काकांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी पुन्हा एकदा शशिकांत शिंदे आमदार होतील. यांच्या अडचणीच्या काळात प्रत्येक वेळी शशिकांत शिंदे यांच्या बरोबर उभे राहिलेत, त्यामुळे काकांना अश्रू अनावर देखील झालेत. त्यांना वाटतंय की शशिकांत शिंदे पुन्हा आमदार झाले पाहिजेत. तर आपल्या बरोबर काही तरुण युवक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांना काय वाटतंय मतदारसंघात कोण आमदार होईल. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय मतदारसंघात कोण आमदार होईल?
मतदारसंघात आता सत्ता परिवर्तन झालं पाहिजे, आमदार शशिकांत शिंदे होतील.
का असं वाटतंय तुम्हाला शशिकांत शिंदे आमदार झाले पाहिजेत? काय अशी केले पंचवार्षिक मध्ये किंवा ते सत्तेत असताना त्यांनी काय अशी विकास कामं केली?
सत्तेत असताना भरपूर कामं केलेले आहे. आता आमचं मेडिकल कॉलेज त्यांनीच अं, हे करून आणलेलं आहे, त्यामुळे भरपूर कामं केलेले आहेत. आमच्या प्रतापसिंहनगरमध्ये पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवून दिलेला आहे, त्यामुळे भरपूर कामं आहेत. सत्ता परिवर्तन पाहिजे, त्यासाठी शशिकांत शिंदे निवडून आलं पाहिजे.
मतदारसंघात हुकुमशाही दडपशाहीचं राजकारण केलं जाते अशी चर्चा आहे, त्याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
भरपूर दडपशाही आहे, त्यामुळे आता काय बोलू शकत नाही याच्यावरती. येणारा काय ठरवेल, शशिकांत शिंदे शंभर टक्के आमदार होतील.
राज्यात कोणाचं सरकार येईल काय वाटतं?
महाविकास आघाडीचं शंभर टक्के सरकार येईल.
तुम्हाला काय वाटतं मतदारसंघात कोण आमदार होईल?
शशिकांत शिंदे येऊ शकतात.
का असं वाटतं तुम्हाला शशिकांत शिंदे आमदार होईल?
त्यांनी आतापर्यंत केलेली कामे चांगली आहेत, त्याच्यावरून वाटतं की शशिकांत शिंदे येतील.
लाडकी बहीण योजनेचा काय मतदारसंघात प्रभाव पडेल का?
त्याचा काय पड सांगू नाही शकत, पण शशिकांत शिंदे हे फिक्स आहेत.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय वाटतंय कोरेगाव मतदारसंघात कोण आमदार होईल?
कोरेगाव मतदारसंघात शशिकांत रावजी शिंदे.
का असं वाटतं तुम्हाला शशिकांत शिंदे आमदार होतील?
नाही, त्यांची कामं पहिली भरपूर आहे ती.
काय अशी विकास कामं सांगू शकशाल का चार पाच अशी?
विकास कामं आमच्या गावामध्ये तर भरपूर आहेत. भरपूर म्हणजे जवळपास दोन कोटी रुपये, हा दोन कोटीच्या आसपास आमच्या गावचा विकास केलाय त्यांनी.
राज्यात कुणाचं सरकार येईल काय वाटतंय?
राज्यात महाविकास आघाडीच येणार सरकार.
लाडकी बहीण योजनेचा या मतदारसंघात मधल्या विद्यमान आमदारांना काय फायदा होईल का?
होणार की.
महेश शिंदेना फायदा होईल?
होणार होणार.
तर आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया काय वाटतं तुम्हाला मतदारसंघात कोण आमदार होईल?
आम्ही कोरेगाव तालुक्यातले आहे, तर आमच्याकडून शशिकांत शिंदे येणार.
का असं वाटतं शशिकांत शिंदे आमदार होतील?
ते म्हणजे सपोर्टिव्ह आहे सर्वांसाठी.
काय केलंय?
शशिकांत शिंदेने बरीचशी प्रगती केली आहे या ह्याच्यामध्ये सातारा जिल्ह्यात.
तुम्हाला काय वाटतं कोण आमदार होईल?
नाही मला माहित माहित नाही.
लाडक्या बहीण योजनेचा काय तुम्हाला फायदा होतोय का?
म- आम्हाला काहीच फायदा झाला, मला स्वतःला तर काही फायदा नाही. आम्ही नेव्ही एक्स सर्व्हिस आहे ना, नेव्ही
लाडक्या बहीण योजनेपासून आम्हाला काहीच फायदा नाही. महागाई भरमसाठ वाढली, दिवाळीत तेल मागलं, सगळ्या डाळी मागल्या, तो पैसा आलेला आमचा सगळा तिथंच गेला. त्यामुळे काही लाडक्या बहिणीचा काहीच फायदा नाही.
मला तर काहीच फायदा झाला नाही लाडक्या मी फॉर्म पण भरलेला नाही.
तुम्ही महागाई कमी करा, शिक्षणाच्या शिक्षणाच्या फी कमी करा मुलांच्या, नोकऱ्या द्या मुलांना, महिलांना, हे मागण्या आहेत आमच्या. बाकीच्या काय नाही.
महिलांना सुरक्षता पाहिजे का नाही?
सुरक्षता नाही आहे महिलांना, कुठेही रात्रीशी जाऊ शकत नाही बाई.
हा. हा.
कुठेही जा, पण किती त्रास होतोय महिलांना, हॉस्पिटलला जावा तर
जाऊ त्रास होतो.
राज्यात कुणाचं सरकार यायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
महाविकास आघाडी.
भाजपचं.
भाजप. आमचं महाविकास आघाडी, शरद पवार. शरद- तुतारी वाजली पाहिजे.
हा, तुतारी शशिकांत.
तर आपल्यासोबत काही महागाव मधील तरुण आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काय वाटते दादा, मतदारसंघात कोण आमदार होईल?
नमस्कार, मी महेश पवार. अ, यंदाचे आमदार मला शशिकांत शिंदे साहेब पाहिजेत. विकास त्यांचा चांगला आहे, त्याकरता मी त्यांच्यासाठी मी वोटिंग कराय नाही म्हणत नाहीये. मला तेच आमदार पाहिजेत. गोरगरिबांना मजदुरी करणाऱ्यांना शशिकांत शिंदे साहेब पाहिजेत. हे आमच्या हक्काचा माणूस आहे शशिकांत शिंदे साहेब.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्ते. रोहित विकास जाधव.
काय वाटते मतदारसंघात कोण आमदार होईल?
आमदार आता शशिकांत शिंदे साहेबच आहेत. त्यांचं कामच असं आहे की काय बोलायची काही गोष्टच नाहीये, कारण आमच्या क्षेत्र माहुली या गावात भरपूर कामं केलेली आहेत त्यांनी.
तुमचं गाव क्षेत्र माहुली का?
हा, क्षेत्र माहुली.
काय अशी कामं केली, विकास कामं?
भरपूर कामं केलेली आहेत त्यांनी. पण ते दाखवायचं म्हणजे कसं, उगाच दाखवायचं एक आणि करायचं एक, असं नको आहे आपल्याला. त्यांनी भरपूर कामं केले.
मतदारसंघात दडपशाहीचं राजकारण केलं जातं असं म्हणणं आहे, त्यावर काय तुमचं?
हो बरोबर, त्यांचं दडपशाही आहे, त्यांच्याकडे आता सत्ता आहे, त्यामुळे ते काही करू शकतात. आता डिस्कळ मधलाच आपला प्रश्न, जास्त लांबचा नाहीये, पण आपला डिस्कळ मधला प्रश्न.
काय काय नक्की डिस्काउंट?
मग तेच की मग त्यांना मारहाण केली, त्यांनी स्टोरी ठेवली. ती पोरग आपलं काय गोरगरीब होतं पोरग, स्टोरी ठेवली म्हणजे काय ठेवली,
काय नक्की पूर्ण माहिती सांगा ना मला, काय
का ठेवली म्हणजे काय, त्यांना शशिकांत शिंदे साहेबांची का ठेवली, त्यांना आवडतं होतं, प्रेम होतं, त्यांनी कामं केली असेल म्हणून त्यांची स्टोरी ठेवलेली होती.
कुणाची स्टोरी ठेवली होती? हा हा. मग काय घडलं नंतर स्टोरी ठेवली?
मग नंतर काय ठेवल्यानंतर मग ते काय पी एस आय कोणतर होते, त्यांचं आता नाव मला माहित नाही एवढं, पण त्यांनी केलं हे, पण हे योग्य नाही.
काय केलं?
तेच की त्याला मारहाण केली, हे केलं, ते केलं, हे योग्य नाहीये ना. तुमच्याकडे सत्ता आहे म्हणून तुम्ही काही करू शकता. सत्ता
लाडकी बहीण योजनेचा मतदारसंघात काय प्रभाव पडेल असं काय वाटतंय का तुम्हाला?
काहीच नाही, काहीच वाटू शकत नाही. आत्ता दीड हजार तुम्ही देताय आणि ब- तेलाचा डबा आज मला सांगा तुम्ही, आज बावीसशे रुपयाला झाला. आता हे कोण जबाबदार आहे? ह्याला जबाबदार कोण? एकनाथ शिंदे आहेत का महेश शिंदे आहे का ते देवेंद्र फडणवीस आहे का अजितदादा आहेत?
राज्यात कुणाचं सरकार येईल, काय वाटतंय?
आत्ता आत्ताच्या घडीला महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे.
नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात कोण आमदार होईल?
महेश शिंदे.
का महेश शिंदे आमदार होतील?
महेश शिंदेने पाच वर्षामध्ये जे कामं केले आहेत त्या कामाच्या अं, हिशोबानं महेश शिंदेच येतील असं अंदाज आहे.
काय अशी गेल्या पंचवार्षिक मध्ये कामं केली आणि तुमचं गाव कोणतं?
अं, आमचं गाव माहुलीच आहे.
हो.
हां, पण कामं, रस्त्याची कामं भरपूर झालेली आहेत.
अजून काय रस्त्याची कामं ते सहाय्य प्रत्येक प्रतिनिधी करत असतो रस्त्याची कामं.
अ, रस्त्याची कामं आणि इतर बी कामं अं, झालेली आहेत भरपूर.
हम्म.
त्या हिशोबानं अं, त्यामुळे लोकांचं जरा वाढता परिस्थिती राहत आहे.
राज्यात सरकार कोणाचं येईल काय वाटतं?
महायुतीचं येणार.
का असं वाटतं तुम्हाला महायुती सरकार येईल म्हणून?
नाही, ह्या पाच वर्षामध्ये त्यांनी भरपूर चांगली कामं अशी केलेली आहेत, त्यामुळे तेच येऊ शकतात.
लाडकी बहीण योजनेचा महेश शिंदे यांना काय फायदा होईल का?
नाही, त्याचा फायदा अं, एवढा फारसा नाही होणार, कारण विरोधकांनी प्रचारच असा केला की तुम्हाला अं, पंधराशे रुपये देऊन तुमच्याकडनं अं, पाच सहा हजार रुपयाचं वसूल केलेले आहे, असा हिशोबाने.
तुमचं काय त्याच्यावर म्हणणं आहे? तुम्हाला काय वाटतं विरोधक बोलतात ती सत्य आहे? तेलाचा डबा वाढला दीड हजार रुपये, पहिला तेवीसशे, आता सतराशे का बाराशे रुपये होता, आता तेवीसशे रुपये केला, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
ते काय कमी जास्त होतच असतं. भाजीपाला किंवा हे जे दर कुणी जरी आलं तरी ते कमी करू शकत नाही, कारण वाढती लोकसंख्या आहे त्यामुळं.
सरकारच्या हातात नाही ना पण ते गोष्ट सगळ्या.
नाही नाही, सगळ्या गोष्टी नाही करू शकत ना. एवढ्या खाली जाऊन अ, दर कमी करणं नाही, ते झालं तरी थोडंसं इलेक्शनच्या पुरतं होऊ शकतं, परत ते वाढू शकतं. त्यामुळे कारण ते काय तेल वगैरे आपण कंपनीत तयार करू शकत नाही, आयात करू शकत नाही, ते आपल्या शेतीमधनंच उत्पन्न होतं ना, त्या हिशोबानंच ते अं, होणार. त्यामुळे त्याला काय अं, करू शकत नाही. किंवा ही भाजी वाढली काय, तर ती वाढलं थोडंफार दोन चार रुपये तर ती शेतकऱ्यालाच मिळतात.
नमस्कार बाबा,
हं, बोला.
कोण मतदारसंघात आमदार होईल काय वाटतंय?
महेश शिंदे.
का असं वाटतंय महेश शिंदे आमदार होतील?
त्यांनी काम केले ती भरपूर.
काय अशी कामं केलीत महेश शिंदेनी?
भरपूर कामं केली ती.
काय पण त्यातलं एखादं काय थोडीफार कामं सांगू शकशाल का?
भरपूर आहे ती.
राज्यात सरकार कोणाचं येईल?
महेश शिंदे.
नमस्कार, काय वाटतंय मतदारसंघात कोण आमदार होईल?
नमस्कार. गेल्या तीन पंचवार्षिक माजी आमदार शशिकांत शिंदे हे होते. त्यांच्या ह्याच्यातून क्षेत्रमाहुली गावाच्या ह्याच्यात कुठलाही विकास झालेला नसून शिवसेनेचे महेश शिंदे यांनी चांगल्या पद्धतीचे बाळासाहेब ठाकरे व कैलासवासी आनंद दिघे यांचे चांगल्या विचाराचे पाईक असून त्यांनी चांगल्या पद्धतीनं कोरेगाव मतदारसंघात विकास केलेला असून क्षेत्रमाहुलीत सुद्धा चांगल्या पद्धतीने विकास केलेला आहे. तरी क्षेत्रमाहुलीतील सर्व जनता सुज्ञ असून त्यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभी राहील एवढंच मी त्यांना सांगतो आणि पूर्णपणे शंभर टक्के महेश शिंदे हे विजय होतील.
विरोधक टीका करतात शिवसेना फुटली, एकनाथ शिंदेबरोबर पन्नास खोके घेऊन आमदार ते पळाले, ते जनतेचे काय होणार आहे? ते उद्धव ठाकरेंचे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे सुपुत्र प्रमुख पक्षाचे नाही होऊ शकले तर ते जनतेचे काय होणार, असे विरोधक वारंवार टीका करतात.
विरोधकांना कुठल्याही प्रकारचा त्यांच्यावर अं, त्यांच्या ह्याच्यावर मुद्दाच नाही बोलण्याचा. पन्नास खोके हे त्यांच्याकडे बघायला गेले होते का? ते पन्नास खोके घेऊन गेलेत ते.
जे विरोधक त्यांच्यावर आरोप करत आहेत ते त्यांच्यावर वॉचमॅनगिरी करण्यासाठी गेले होते का बाबा त्यांनी स्वतःच्या डोळ्याने त्यांच्या बघितलंय की बाबा त्यांनी पन्नास खोके घेतल्यात म्हणून. आज जर जनतेच्या ह्याच्यात दरबारात तुम्ही गेला तर तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा त्यांना महेश शिंदेच्या विरोधात बोलण्याचा मुद्दाच नाहीये. त्याच्यामुळं ते कुठल्याही प्रकारचा त्यांच्यावर आरोप करतील, पण जनता एवढी सुज्ञ आहे की त्यांच्या कामाच्या ह्याच्या बाबतीत त्यांना शंभर टक्के मतदान करेल आणि शंभर टक्के महेश शिंदेच कोरेगाव विधानसभा विधानसभेचे आमदार होतील.
क्षेत्र माहुलीमध्ये गेल्या पंचवार्षिकमध्ये महेश शिंदेच्या मार्फत अशी काय कामं झाली, विकास कामं जी शशिकांत शिंदे करू शकले नाहीत असं म्हणताय तुम्ही?
आता
काय काय काढताय मोबाईल मधून?
दोन मिनिटं मी कामाचंच काढतोय.
शिंदेच्या मार्फत काय माऊली तीर्थक्षेत्र माऊली येथे काय विकास कामं झाले असं वाटतंय की गेले दहा टर्म शशिकांत शिंदे करू शकले नाहीत?
अंतर्गत रस्ते जे गेले आतापर्यंत क्षेत्रमाऊली इथे पंचवीस कोटीचा निधी बजाज कॉलनी येथे दिलेला आहे. त्याच्यानंतर बेघर वस्ते समाज पेवरचं काम तिथं केलेलं आहे. त्याच्यानंतर रामशास्त्री स्मारक, भैरवनाथ मंदिर ते रामशास्त्री चौक येथे एक कोटी.
तुम्हाला माहित नाही काय विकास केला, तुम्ही मोबाईल मध्ये बघून सांगताय.
नाही नाही काम सांगतो रे, मोबाईल ते
आता तुम्ही गावातला आहे, तुम्हाला माहित असायला पाहिजे ना, तुम्ही तिथे त्यांनी बॅनर केले तयार केले सांगताय.
बॅनरच वाचून सांगतोय मी तुला. मी ऑलरेडीच म्हणजे मी असं लक्षात ठेवलेलं नाही काम किती कोटीचं झालंय, कोटीचा आकडा तुला सांगतोय मी. कामं झालेली मी तुला आत्ता तिथं जाग्यावर सगळीकडे नेऊन फिरवून दाखवतो कामं कुठं कुठं झालेत ते.
धन्यवाद. तर आज आपण कोरेगाव मतदारसंघामधील लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. काही लोकांचं असं म्हणणं आहे की दडपशाहीचं राजकारण चालू आहे, परिवर्तन होईल, शशिकांत शिंदे पुन्हा आमदार होतील. तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की महेश शिंदे यांच्या मार्फत अनेक विविध विकास कामं झाली, त्यामुळे पुन्हा महेश शिंदेच आमदार होतील. तर काही लोकांना आपण असा प्रश्न विचारला की राज्यात कुणाचं सरकार येईल, तर काही लोकांचं उत्तर आलं की महाविकास आघाडीचं सरकार येईल, तर काही लोकांचं उत्तर आलं महायुतीचं सरकार येईल. त्यामुळे.